पहिली मोठी राजकीय बातमी ती म्हणजे सुषमा स्वराज यांनी जयाप्रदा यांची तुलना द्रौपदीशी केलेली आहे.
मुलायम सिंग यांना त्यांनी सल्ला दिलेला आहे, तुमच्या समोर द्रौपदीचं चीरहरण होत असताना तुम्ही गप्प बसू नका असं त्यांनी म्हटलंय.
रामपूरमध्ये तुमच्या समोर या द्रौपदीचं चीरहरण झालं, तुम्ही भीष्मासारखं मौन व्रत धरून चूक करू नका असं देखील ट्विटमध्ये म्हटलंय.
या ट्विटमध्ये अखिलेश, जया भादुरी, डिंपल यादव यांना देखील त्यांनी टॅग केलेला आहे.
जयाप्रदा यांच्याऐवजी चुकून जया भादुरी यांना त्यांच्याकडून टॅग केलं गेलेलं आहे.
या ट्विटमध्ये नेमकं सुषमा स्वराज यांनी काय म्हटलंय ते आपण बघतोय. मुलायम भाई, आप पितामह में समाजवादी पार्टी के आपके सामने रामपुर में द्रौपदी का चीरहरण हो रहा है, आप भीष्म की तरह मौन साधने की गलती मत करिए. आणि @यादव अखिलेश, अर्थातच अखिलेश यादव यांना देखील त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलंय की मुलायम भाई आणि आपण पितामह आहात समाजवादी पक्षाचे आणि तुमच्या समोरच द्रौपदीचं चीरहरण होत होतं आणि तुम्ही भीष्मासारखे मौन धारण करून बसू नका असं देखील सुषमा स्वराज यांनी म्हटलंय. तर आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. विनोद, आपण बघतोय आता हे ट्विटर वॉर सुरू झालेलं आहे. आधी जाहीर सभेमधून खरं तर जयाप्रदांवर टीका आणि त्यानंतर आता सुषमा स्वराज यांनी दिलेलं हे उत्तर.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप होत असतात. अनेक प्रकारे जाहीर सभेतून आरोप प्रत्यारोप करतात, त्यानंतर आता ट्विटरमधून आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहे. सुषमा स्वराज यांनी थेट Mulayam Singh Yadav यांना एक सल्ला दिला आणि त्यांनी म्हटलं आहे की तुम्ही भीष्म पितामह आहात आणि आझम खान वारंवार ज्या काही वक्तव्य करतात त्याच्यावर आळा घाला, कारण ज्याप्रमाणे आझम खान यांची जी बोली भाषा आहे ती कुठे ना कुठे राजकीय पक्षांना आणि इतर ज्या काही समाजांना अडचणीत आणण्यासाठी सारखी आहे आणि ते जे बोलतात ते कटाक्ष बोलतात आणि त्या अनुषंगाने हा ट्विट केला असल्याचं सुषमा स्वराज यांनी स्पष्ट केलं आहे आणि त्यांनी याबाबतची सूचना अखिलेश यादव यांनाही दिली. Mulayam Singh Yadav यांनी त्यांनी स्पष्ट केलं आहे की ज्याप्रमाणे की आपण भीष्म पितामह आहात, आपण डोळे झाकून राहू नका, कारण आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या काही गोष्टी होत असतात त्या गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवावं आणि आझम खान ज्याप्रमाणे आपले वक्तव्य करतात त्या वक्तव्यावर कुठे ना कुठे तुम्ही आक्षेप घ्यावा आणि त्या अनुषंगाने.
अगदी अगदी नक्कीच. आणि खरं तर आझम खान सारख्या लोकांनी खरं तर आपली वक्तव्य अशी करणं किती चूक आहे हे खरं तर त्या पक्षाच्या प्रमुखांना कळणं देखील तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.